नमस्कार मित्रांनो, ना शक्तिमान ना सुपरमॅन ना स्पायडरमॅन, I am Agri man. म्हणजेच आगरी माणूस कुठे आले? पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात. सो मित्रांनो, आत्ता वाजल्यात सव्वा सहा आणि आता आपण शूट घेणार आहोत आलेल्या नंदीचं आणि आलेल्या नंदीचा. सो जा जास्त उशीर न करता पटकन जाऊया, बघूया कोणते कोणते नंदी आल्यात आणि लवकर लवकरात व्हिडिओ टाकूया. सो चला मित्रांनो, जाऊया आता आपण आलेले नंदी दाखवूया. हिंदकेसरी सेवागिरी महाराजांचा मैदान पाहू शकता. सकाळीच वरती बसण्यासाठी तयारी असते लोकांची आणि असा मैदान आहे. सो चला मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया. बकासूर आलाय असं समजलंय आपल्याला. सो बकासूरकडे आपण चाललोय. आणि मित्रांनो पाहू शकता, बोलताच बकासूर आपल्या समोर. पब्लिक बघा, बकासूरला पाहू शकता तुम्ही. आणि बकासूरला पाहण्यासाठी पब्लिक बघा मित्रांनो, चाहते बघा बकासूरचे.
बोला इथं बघ.
पाच वेळी लगेच फोटो काढ चांगले.
माझं काम होतं आतमध्ये म्हणून गेलतो, माझं काम नसतं आपल्या इकडे आपण.
सो नवम हिंदकेसरी बकासूर सुद्धा मैदानात दखल झालेला आहे.
काय घेऊ? सेल्फी घे ना.
आपले वैभव दादा सुद्धा आलेले आहेत.
तिकडून जायचं सेल्फी घ्यायला. नाही, एक फोटो
सो मित्रांनो पाहू शकता, पहाटेचे साडेसहा वाजल्यात आणि लखन कसा शांत झोपलेला आहे. झोपलाय बघा कसा मस्त लखन त्या सज्ज आहे शर्यतीसाठी. झोपू दे त्याला आपण. सो आपल्याला पहिला लखन बघायला भेटला. मस्त टेंटमध्ये लखन आराम करतोय. सो मित्रांनो पाहू शकता, बुलढाणा एक्सप्रेस बब्या सुद्धा आलाय. सो एक नंबर. कसं सर्व टेंट खाली एकदम थंडी आहे. थंडी असल्यामुळे बघा कशी चादर दिली जाते. सो बुलढाणा एक्सप्रेस बब्यासुद्धा सज्ज आहे. सो मित्रांनो पाहू शकता, हिंद केसरी कॉकटेलसुद्धा आलेला आहे मैदानात. कसं बघा, कॉकटेलसुद्धा मस्त शेकोटी घेतोय आणि चाहते बघा आणि त्यांची मित्रमंडळी कॉकटेलची.
भावा, काय नाव बैलाचं?
महाराज.
महाराज. कुठल्या साईडनं पळतो?
डावी.
आज कोणता पायरा आहे गा बैलाला?
घरची गाडी.
घरचीच गाडी आहे का? कुठून आले?
दररोज.
दुरुजवरनं. शुभेच्छा तुम्हाला. दररोज बघा. सो पाहू शकता मैदानात शूटरसुद्धा आलाय. दादा, कुठला शूटर?
शिवानगर कडे.
शिवाजीनगरचा. शिवाजीनगरवरून खूप सारे नंदी आले आहेत मित्रांनो. कोणत्या खांदी पळतो?
चौखांदे.
दोन्ही खांदी. सो पहा शंभू इथे बघा, रंगरंगोटी चालू आहे बैलाची. तुफान तुफान आलाय. कुठून दादा, कुठून आले?
छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगरमधून आज सर्व भरपूर बैल आलेले आहेत. दादा, कुठल्या खांदी पळतो हा?
हा दोन्ही खांदी फिट पळतोय.
अरे वा, किती वाजता आले इथे?
हा इथं दोन दिवसापूर्वी आलेलो आहे मी पहिलेच.
काय बोलाल, सेवागिरी महाराजांचा मैदान भरलेलं हिंदकेसरी पुसेगाव.
काहीच नाही, आता असा मैदान बघून आनंद वगैरे वाटतोय आणि त्यानंतर म्हणजे असं आहे की इतक्या लांबून आल्यानंतर गुलालमध्ये राहावा एवढी इच्छा आहे आमची.
हां, आज पैरा कोण आहे?
हा पैरा हिंद केसरी अं, पवन शेठ म्हणून आहे, बँगलोरचा बैल.
हां, ओके, शुभेच्छा तुम्हाला.
ओके दादा.
दादा, काय नाव आहे बैलाचं?
लखन.
लखन. कुठला?
तो बारामतीचा.
बारामतीचा. बारामतीवरून आले.
हो, बारामती.
किती वाजता निघाले होते?
रात्री आली मुक्कामच.
मुक्कामला आले. आणि याला पैरा कोण आहे आज?
ही शंभू आहे, संभाजीनगरचा.
शंभू. कुठला? संभाजीनगरचा. अरे वा, बारामती आणि संभाजीनगर. हा कोणत्या खांदी पळणार आहे आज?
हो, उजवी लखन आहे.
उजव्या आणि डावीला.
हा, डावी.
काय बोलाल आजच्या मैदानाबद्दल?
काय राहील गाडी आपली.
राहील का? अरे वा वा. सो नक्कीच लखन आणि शं शंभूला शुभेच्छा. दादा, काय नाव बैलाचं? भारत. कुठून आले? कुठून? मुळणे. कुठल्या साईडने पळतो? दोही खांदे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.